चांगला योग आहे. सोनियाचा दिवस आली नाम आठवीता रूपी प्रगट झाला. आपल्या गावाचं सौभाग्य आहे. परमार्थात शुभेच्छा पहिली पाहिजे. शुभेच्छा, शुभेच्छा म्हणजे परमार्थ करण्याची बुद्धी आपल्या प्रती झालेली आहे. हा एक चांगला योग आहे. 50 वर्ष झाली, 50 आम्ही कोळेवाडीचं पारायण 1972ला केलं दुष्काळात कोळेवाडीचं. तेव्हापासून आमचं एक स्वप्न होतं की काढण्यात पारायण झालं पाहिजे, कारण कुंभारगावचे साधू महाराज यांचा या गावाशी संबंध. साधू महाराज हे आपण तुकोबारायाचे अंशावतार मानतो. तर या गावामध्ये काही समाजकंटकांनी काढण्याच्या डोहामध्ये त्यांची हस्तलिखित गाथा टाकली होती. नंतर ती काढली, पण काढल्यानंतर त्याच्यातली अक्षरं शाई अजिबात पुसली नव्हती. तुकोबारायासारखी गाथा जशीच्या तशी होती, म्हणून काढणे गावाला खूप महत्त्व. आम्हाला वाटायचं काढण्याच्या डोहावर एक मोठा सप्ताह करावा, पण योग आला नाही. प्रयत्नही नाही केला, योग आला नाही. पण आज तो योग आला. आम्ही जगदीश कुलकर्णी आणि यशवंत महाराज या दोघांच्या प्रयत्नानं आपण आज आपल्या सगळ्या भागामध्ये काढण्याचा सप्ताह नाही असं मनाला खंत होती, पण ती खंत आता संपली. आपण संप्रदायामध्ये प्रवेश केला, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि मी पहिल्यांदा त्या गावात आलो आहे. जगदीश कुलकर्णी यांनी मला सांगितल्याबरोबर ते म्हणलं असं असं आहे. योगायोगानं मला वेळ होता, त्यांना म्हणलं उद्घाटनालाच येतो, सुरुवातच करून जातो. म्हणून आपण ही चांगली गोष्ट लक्षात घेतली. मी इथं आल्यानंतर हा जो परिसर आहे अतिशय चांगला आहे हो.
गोदा तटे निर्मळे देवदेवांची देवळे असं प्रमाण आहे. तसं या ठिकाणी मंदिराचा परिसर आहे, ठिकाण रम्य आहे, जागा प्रशस्त आहे, सभामंडपही आपण बांधलेला आहात. अडचण काय होती, त्या सभामंडपात कीर्तन होत नव्हतं, आता होणार आहे. मग सगळ्या ग्रामस्थांना धन्यवाद देतो. चांगला सप्ताह करा आणि वाचकांची संख्या जास्त असू द्या. आज मलाच वेळ लागला, मीच उशीर आलो. 8ला येतो म्हणलो होतो, 8:45 वाजले. म्हणून आपल्या पारण उशीर होतोय. पारणामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या, पुरुष आणि स्त्रिया जास्त संख्येनं बसा, कार्यक्रम चांगला करा. आणि यंदा तुम्हाला मी अभिवचन देतो, आश्वासन नाही बरं का, आश्वासन पुढारी देते, अभिवचन देतो की पुढच्या वर्षी तुमच्या सप्ताहामध्ये एक कीर्तन सेवा करतो, एक कीर्तन सेवा तुमचे करतो. आपल्याकडे चांगली परंपरा आहे. एका बाजूला साधुबांची परंपरा आहे, दुसऱ्या बाजूला आपल्याला कोळ्याच्या घाटगे बाबाची परंपरा आहे. ते कोळ्याचे त्यांच्याही वंशज आलेले आहेत. सर्वांनी लक्ष घाला आणि चांगलं पालन करा. एक बदल मात्र करा बरं का यशवंत महाराज, एक बदल करायचा. आपल्या वारकरी संप्रदायाप्रमाणे रामनवमीला कारा होत नाही बरं का, लक्षात ठेवा. आपल्या संप्रदायामध्ये रामनवमीचा उपवास एकादशीसारखा असतो. अजून बदल करता तर दशमीला कारा घ्या, नाही करता ते यंदाच्या वर्षी राहू द्या, पण पुढच्या वर्षी रामनवमीचा दिवस मध्ये घ्यायचा आणि दशमीला कारा करायचा आणि सुरुवात तृतीयेला करायची. आपण द्वितीयाला केली ना, तृतीयेला करायची. काय होतं ते सांगतो. एकदा कार्यक्रम चांगला झाला, गावातल्या लोकांना हुरूप येतो आणि मग काही तरुण मंडळी म्हणतात, आम्ही पैसे देतो इंदूरकर आणा, आम्ही पैसे देतो पठाडे माऊली आणा, आम्ही पैसे देतो ती बाय आणा. कृपा करून असलं वळण लावू नका. संप्रदायातले लोक बोलवा, चुकीचं वळण लावू नका आणि चांगल्या तऱ्हेनं कार्यक्रम करा. या परिसरामध्ये काढण्याचं पारायण म्हणजे बघण्यासारखं आहे.
असं लोकांना वाटलं पाहिजे. मला वाटतं मंदरूळचं पारायण मोठं व्हायचं आहे का नाही, खूप मोठं व्हायचं, लोक जायचं. तसं काढण्याचं पारायण म्हणजे बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे, असं लोकांनी यावं असं तुम्हाला सर्वांना अनंत शुभेच्छा देतो. वाचन चालू करायचं आहे, त्यामुळं वेळ जायला नको आणि आपण हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेनं पार पाडावा अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.